प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पत्रकार नगर जत येथे भेट देऊन संस्थेतील अडचणी व समस्या जाणून घेतल्या. तसेच एस टी कॉलनीलाही भेट दिली. यावेळी प्रांताधिकारी व तहसीलदार तसेच पत्रकार गृहनिर्माण संस्था अध्यक्ष शशिकांत कुलकर्णी उपस्थित होते. त्यानंतर जत तहसील कार्यालयास भेट देऊन तहसील कार्यालय इमारतीची पाहणी केली व यानंतर कर्मचाऱ्यांची मीटिंग घेऊन उपविभागीय अधिकारी कार्यालय जत व तहसीलदार कार्यालय जत येथील आवारात माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांनी वृक्षारोपण केले. यावेळी उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, जत येथील मंडळ अधिकारी उत्तम कांबळे, ग्राम महसूल अधिकारी विकास सूर्यवंशी, महसूल सेवक कोतवाल संघटनेचे अध्यक्ष सुभाष कोळी व इतर महसूल कर्मचारी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.